धनुराशी नवरात्रीनंतर येणारं भयंकर वादळ, पाच गुपित गोष्टी उघडकीस येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. नवरात्रीनंतर ब्रह्मांडात होणारे ग्रहपरिवर्तन, गुरुचा संचार, शनीचे वक्रीचालन, राहू केतूचे सूक्ष्म खेळ आणि मंगळाचा तीव्र प्रभाव हे धनुराशीसाठी मोठ्या ऊर्जेचा, परीक्षेचा आणि अचानक बदलांचा काळ घडवणार आहे. धनु ही अग्नितत्वाची, साहसप्रिय आणि सत्यशोधक राशी असल्याने या काळात तुम्हाला अकस्मात उघडकी, गुपितांचा भंडाफोड आणि नियतीचे अनपेक्षित वळण अनुभवायला मिळेल. नवरात्रीनंतर धनुराशीसमोर उघडकीस येणारी पाच गुपित रहस्य. नवरात्रीनंतरचा काळ धनुराशीसाठी धाडसी, उघडकीचा आणि नवी दिशा देणारा टप्पा ठरणार आहे. ग्रहयोग तुमच्यावर असे प्रकाश टाकतील की ज्या गोष्टी वर्षानुवर्षे पडद्यामागे दडल्या होत्या त्या एकामागून एक समोर येतील. या उघडकी फक्त धक्कादायकच नाहीत, तर तुमच्या पुढच्या जीवन प्रवासासाठी मार्गदर्शकही ठरतील. चला, प्रत्येक रहस्य थोडक्यात नव्हे तर सखोल पाहूया. 1. कौटुंबिक अदृश्य ताणाचं रहस्य. धनुराशीच्या घरगुती आयुष्यात काही गोष्टी खूप काळापासून शांततेच्या नावाखाली दडून ठेवल्या गेल्या आहेत. एखादी न सांगितलेली गुंतवणूक, दडवलेला कर्जाचा भार किंवा जुनी जमीन वाटणीची फाईल अचानक समोर येईल. कौटुंबिकातील एखाद्या व्यक्तीचा दीर्घकाळाचा राग, अप्रसन्नता किंवा गैरसमज उघड होईल. हे उघड झाल्याने सुरुवातीला धक्का बसला तरी खरे कारण समोर आल्यामुळे स्थिरता मिळवण्याचा मार्ग तयार होईल. 2. कार्यक्षेत्रातील गुप्त स्पर्धा आणि राजकारण. धनुराशीची प्रामाणिकता अनेकांना खटकू शकते. त्यामुळे कार्यालयात चालणारे पाठीमागचे खेळ आता स्पष्ट होतील. कुणीतरी तुमच्या प्रगतीस अडथळा आणण्यासाठी केलेले गुप्त ईमेल्स, चुकीचे अहवाल किंवा वरिष्ठांपर्यंत पोचवलेली अफवा याचे पुरावे मिळतील. काहींसाठी हे धक्कादायक असले तरी याच प्रक्रियेत तुमचे खरे समर्थकांचा शोध लागेल. या उघडकीमुळे तुम्हाला पुढे जास्त सुरक्षित आणि यशस्वी निर्णय घेता येतील. 3. प्रेमसंबंधातील लपवलेल्या गोष्टी. धनुराशी नेहमी खरे आणि पारदर्शक नातं शोधते, पण तुमच्या जोडीदाराने किंवा आवडत्या व्यक्तीने काही गोष्टी लपवून ठेवल्या असतील. पूर्वीचे संबंध, अपूर्ण वचन किंवा एखादी जुनी मैत्री याचे अचानक पुरावे समोर येतील. हे सत्य काही नात्यांमध्ये अंतिम तुटणारी रेषा ओढू शकते, तर काहींसाठी नवी सुरुवातीचा पारदर्शकपणा आणू शकते. अविवाहितांसाठी लपलेले आकर्षण किंवा गुप्त प्रेमाची जाणीव अनपेक्षितपणे उघड होऊ शकते.
4. आर्थिक व्यवहारातील लपलेली माहिती. धनुराशी मोठी स्वप्न पाहते, पण या काळात पैशांच्या बाबतीत दडवलेल्या वास्तवाचा सामना करावा लागेल. एखाद्या जुन्या गुंतवणुकीत झालेला तोटा, भागीदारीत केलेला गुप्त करार किंवा घरातील कुणाच्या नावावर घेतलेले कर्ज उघड होईल. बँकिंगमधील तांत्रिक त्रुटी, कर संबंधित नोटिसा किंवा अचानक मोठ्या रकमेसाठीची जबाबदारी तुमच्या आर्थिक योजनांमध्ये हालचाल घडवेल. हे जरी त्रासदायक वाटले तरी यामुळे पुढे अधिक शिस्तबद्ध आर्थिक नियोजनाची संधी मिळेल. 5. आध्यात्मिक प्रवासातील गूढ संकेत. धनुराशी स्वभावतः ज्ञान आणि सत्याचा शोध घेत असते आणि आता ब्रह्मांड तुम्हाला अंतर्मुख होण्यास भाग पाडेल. एखाद्या प्रवासात, ध्यानात किंवा योगसाधनेत अचानक मिळालेला गूढ अनुभव तुमच्या विचारसरणीत आमूलाग्र बदल घडवेल. स्वप्नात, प्रार्थनेत किंवा ध्यानावस्थेत मिळणारे संकेत तुम्हाला भूतकाळातील अनुत्तरित प्रश्नांची उत्तरे देतील. या उघडकीमुळे तुम्ही जीवनात फक्त आध्यात्मिकच नव्हे तर व्यावहारिक निर्णय घेण्यासाठीही नवी स्पष्टता देईल. ही पाचही उघडकीस येणारी रहस्य एकाच गोष्टीकडे इशारा करतात. जुनी गुपिते आणि दडवलेले ताण सोडल्याशिवाय नवे युग सुरू होत नाही. हे रहस्य समोर येताना सुरुवातीला वेदना आणि धक्का देतील, पण शेवटी तेच तुम्हाला खऱ्या नात्यांची किंमत, आर्थिक शिस्त, आध्यात्मिक जागृती आणि स्वतःची खरी ओळख शिकवतील. या उघडकीमुळे तुम्ही केवळ मुक्तच होणार नाही, तर तुमच्या पुढच्या जीवन प्रवासासाठी जास्त मजबूत आणि शहाणे बनाल. नवरात्रीनंतरचे भयंकर वादळ, धनुराशीवर होणारा प्रत्यक्ष परिणाम. नवरात्रीनंतर धनुराशीच्या जीवनात येणारे हे भयंकर वादळ केवळ प्रतिकात्मक नाही, तर ग्रहांच्या हालचालींमुळे तयार होणारी एक अदृश्य पण प्रचंड ऊर्जा आहे, जी प्रत्यक्ष जीवनात अनेक स्तरांवर परिणाम घडवून आणेल. खाली याचे अत्यंत सविस्तर आणि गूढ विश्लेषण दिले आहे. 1. मानसिक आणि भावनिक हालचाल, आतल्या भिंती कोसळणार. नवरात्रीनंतर गुरु आणि शनीचा सूक्ष्म संयोग धनु राशीला गंभीर मानसिक चाचण्या देईल. आत्तापर्यंत ज्या विचारांवर किंवा विश्वासांवर तुम्ही निश्चिंत होता, त्या सर्वांना ब्रह्मांड प्रश्न विचारायला लागेल. अनेक धनुजातकांना अचानक अस्वस्थ स्वप्न, तीव्र चिंतेच्या भावना, अनपेक्षित आठवणी यांचा सामना करावा लागू शकतो. काहींना जुनी अपराधी भावना, विसरलेले वाद, न सांगितलेली सत्य पुन्हा मनावर कोरली जातील. ब्रह्मांड तुम्हाला स्वतःच्या भीतीकडे पाहायला भाग पाडेल, कारण पुढच्या वाटचालीसाठी आतली स्वच्छता आवश्यक आहे.
2. आर्थिक घसरण वा अचानक झपाट्याने वाढ, अनपेक्षित आर्थिक वादळ. नवरात्रीपूर्वीची स्थिरता आता ढवळून निघू शकते. काही धनुजातकांना जुने आर्थिक व्यवहार, कर्ज किंवा मालमत्तेशी संबंधित गुपितं अचानक उघडकीस येऊ शकतात.
व्यवसायात गुंतवणूक केलेल्यांना अचानक नफा किंवा तोटा दोन्ही अनुभवायला लागू शकतात. नवरात्रीनंतर 45 दिवसांच्या कालावधीत शेअर बाजार, जमिनीचे व्यवहार, सोने चांदी गुंतवणूक यामध्ये तीव्र चढ उतार होण्याची शक्यता आहे. काहींना एखाद्या जुन्या करारामुळे अचानक मोठा लाभ मिळू शकतो, पण त्यासोबत जुने देणी किंवा करसंबंधित तणावही उफाळून येतील. 3. नातेसंबंधातील गुपितांचा स्फोट. नवरात्रीनंतरच्या या ग्रहयोगामुळे तुमच्या जवळच्या व्यक्तींचे खरे रूप हळूहळू समोर येईल. एखाद्या मित्राने किंवा नातलगाने काही वर्षांपासून दडवलेले सत्य, विश्वासघात किंवा फसवणूक उघड होऊ शकते. प्रेमसंबंध असलेल्या धनु जातकांना अचानक कन्फेशन, ब्रेकअप किंवा अनपेक्षित वचनबद्धता यांचा सामना करावा लागू शकतो. जे विवाहित आहेत त्यांच्यासाठी हे वादळ नात्यांमध्ये कटू संवाद आणि प्रखर आत्मपरीक्षण घडवून आणेल, पण त्यातून नातेसंबंध अधिक मजबूत होण्याची संधीही मिळेल. 4. कार्यक्षेत्रातील मोठे फेरबदल, नवी दिशा, नवे निर्णय. धनुराशीच्या करिअरमध्ये नवरात्रीनंतर सुप्त बदलांना चालना मिळणार आहे. ऑफिसमधील राजकारण, गुप्त शत्रूंचे लपलेले षडयंत्र उघड होऊ शकते. काही धनुजातकांना अचानक स्थानांतरण, नवी जबाबदारी किंवा उच्च पदाचा प्रस्ताव मिळू शकतो, पण त्यासाठी कठीण परीक्षा द्यावी लागेल. जे स्वतःचा व्यवसाय करत आहेत त्यांना नवी दिशा, डिजिटल विस्तार, परदेशी संधी याबाबत ब्रह्मांडाने संकेत दिलेले असतील. 5. आध्यात्मिक जागृती, नियतीच्या खेळाचा खरा अर्थ समजणार. या वादळाचा सर्वात खोल आणि पवित्र परिणाम म्हणजे आध्यात्मिक जागृती. धनुराशीचे लोक ज्ञान आणि धर्माशी जोडलेले असतात आणि नवरात्रीनंतरचे ग्रहयोग त्यांना धर्म, ध्यान, मंत्रसाधना, तत्वज्ञान याकडे अधिक ओढतील. अनपेक्षित घटनांमुळे तुम्हाला जाणवेल की सर्व काही क्षणभंगूर आहे आणि खरी शक्ती फक्त आत्मज्ञानात आहे. गुरुग्रहाचे गूढ संकेत तुम्हाला जीवनाचा पुढील रोडमॅप दाखवतील. कुठे थांबायचं, कुठे पुढे जायचं याचे स्पष्ट भान येईल. वादळानंतरचा प्रकाश. हे नवरात्रीनंतरचे भयंकर वादळ तुमचं जुने आवरण फोडून नवा जन्म घडवेल. सुरुवातीला हा काळ गोंधळाचा, तणावाचा आणि थोडा भयावह वाटू शकतो, पण प्रत्येक संकटात ब्रह्मांड मोठ्या संधीचं बीज पेरत असतं. आर्थिक आणि नातेसंबंधातील हालचाली तुम्हाला स्वतःवरचा विश्वास वाढवायला आणि योग्य लोक ओळखायला शिकवतील. आध्यात्मिक पातळीवर ही वेळ तुम्हाला स्वतःच्या नियतीशी एकरूप होण्याचा मार्ग दाखवेल, जे तुमच्या पुढील दशकाला नवा आकार देईल. महत्त्वाचा उपाय: नवरात्रीनंतर 11 दिवस सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 118 वेळा जप करा. हा मंत्र मानसिक स्थिरता, आर्थिक सुरक्षेला आणि आध्यात्मिक उन्नतीला मार्गदर्शन करेल.
हे वादळ म्हणजे फक्त परीक्षा नाही, तर तुमच्या नव्या जीवनप्रवासाची पहिली घंटा आहे. स्वीकारा, शिका आणि पुढे जा. ब्रह्मांड तुमच्यासोबत आहे. ब्रह्मांडाचा गूढ इशारा, धनुराशीसाठी खोलवरचा दैवी संकेत. नवरात्रीनंतरचे हे भयंकर वादळ केवळ बाह्य घटना नाही, तर ब्रह्मांडाची एक उच्चस्तरीय आध्यात्मिक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेतून धनुराशीला मिळणारा इशारा अत्यंत गूढ पण भविष्य उज्ज्वलणारा आहे. एक, लपलेले सत्य उघड करण्याची वेळ आली आहे. गुरु आणि शनीच्या अद्भुत संयोगामुळे ब्रह्मांड तुमच्यापुढे तुमच्या जीवनातील काही गुपित दारे उघडण्याचा संकेत देत आहे. आत्तापर्यंत ज्या गोष्टी तुम्ही टाळत होतात, जुने भावनिक जखमेचे कारण, गुप्त शत्रूंचे डावपेच, स्वतःच्या चुका किंवा दुर्लक्षित जबाबदाऱ्या, हे सर्व आता लपून राहणार नाही. ब्रह्मांड सांगत आहे की तुम्ही यापुढे वास्तवापासून पळू शकत नाही. सामना करा, शिका आणि पुढे चला. 2. कर्मफळांचा तोल समतोल साधण्याची वेळ. धनुराशीवर येणारे हे ग्रहयोग म्हणजे कर्माचा आरसा आहे. ब्रह्मांड सूचित करते की तुमच्या भूतकाळातील कृती ज्या चांगल्या आहेत त्या अनपेक्षित आशीर्वादाच्या रूपात परत येतील आणि ज्या कृतींमध्ये अन्याय किंवा दुर्लक्ष आहे त्याचे परिणामही आता अनुभवावे लागतील. हे वादळ म्हणजे कर्माची हिशेब निकालाची प्रक्रिया आहे. तुमच्या प्रत्येक निर्णयाचा पुढील दशकावर खोल परिणाम होणार आहे. 3. स्वतःचा खरा मार्ग निवडण्याचा निर्णायक क्षण. ब्रह्मांडाचा आणखी एक इशारा असा की हे वादळ तुम्हाला आत्मपरीक्षण आणि जीवनातील मोठ्या निर्णयासाठी ढकलणार आहे. चुकीच्या नात्यात, नको त्या करिअरमध्ये किंवा जुने गृहीतके धरून राहिलात तर पुढे जाण्याचा मार्ग कठीण होईल. पण धैर्याने योग्य निर्णय घेतल्यास पुढील प्रवासासाठी दैवी संरक्षण आणि नवी दारे उघडतील. वादळानंतरचा नवा अध्याय. हे नवरात्रीनंतरचे वादळ म्हणजे तुमच्या जीवनातील एक महाकाय परिवर्तनाची पूर्वसूचना आहे. त्यात काही काळ भीती, अनिश्चितता आणि मानसिक अस्थिरता असली तरी त्यामागे ब्रह्मांडाची अत्यंत मोठी योजना दडलेली आहे. 1. शुद्धीकरणानंतरची नवी शक्ती. या प्रक्रियेतून बाहेर पडल्यावर तुमच्यामध्ये आत्मिक स्थैर्य, निर्भय आत्मविश्वास आणि जीवनाचा खरा अर्थ समजून घेण्याची ताकद उद्भवेल. जणू तुम्ही जुने आवरण सोडून नव्या तेजस्वी प्रकाशात पुनर्जन्म घेत आहात. 2. आर्थिक आणि आध्यात्मिक दोन्ही क्षेत्रात प्रगती. हे वादळ तुमचे जुने कर्ज, चुकीचे व्यवहार, फसवे नाते दूर करून शुद्ध संपत्ती, प्रामाणिक लोकांशी नवे संबंध आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग मोकळा करेल. 3. दैवी योजना स्वीकारण्याची आवश्यकता. ब्रह्मांडाचा अंतिम संदेश अगदी स्पष्ट आहे. तुम्ही जे गमवाल ते फक्त तुमच्या वाढीस अडथळा ठरणारी गोष्ट आहे. जे मिळवाल ते तुमच्या पुढील दशकाचे खरे धन असेल. ही वेळ आहे विश्वाच्या योजनेवर विश्वास ठेवण्याची. काही नाते तुटतील, काही संधी निसटतील, पण त्यांच्या जागी आनंद, आध्यात्मिकता आणि योग्य लोकांची साथ मिळेल.
महत्त्वाचा मंत्र आणि उपाय. रोज सकाळी ओम नमो नारायणाय किंवा ओम ब्रह्माय नमः हा मंत्र 118 वेळा जप करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तीळ तेलाचा दिवा लावा. हे उपाय तुम्हाला या वादळात मानसिक स्थैर्य, आर्थिक सुरक्षा आणि दैवी मार्गदर्शन देतील. शेवटचा संदेश. नवरात्रीनंतर धनुराशीच्या जीवनात येणारे हे वादळ म्हणजे शुद्धीकरण, कर्मनिरसण आणि पुनर्जन्माचे दैवी संगम आहे. ज्यांनी ब्रह्मांडाच्या इशाऱ्यांना धैर्याने स्वीकारले, त्यांच्यासाठी पुढील काळ समृद्ध, शांती आणि आत्मज्ञानाचा सुवर्ण अध्याय घेऊन येईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.